एकेक दिवशी काय होतं काय माहीत नाही, सकाळी सकाळी ना माझा मूड खराबच झालेला काय काय माहिती, आज मला करमतच नव्हतं सकाळी सकाळी. तर कॉर्न शिजवलेले होते, म्हणलं चला त्याचाच नाश्ता करून घेऊया. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर ना दुपारच्या जेवणामध्ये मस्त असं भरलेली वांग्याची भाजी, चपाती, पुलाव बनवलेला होता. सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवण केलं दुपारचं. आणि चार वाजता तनीच्या पप्पांना चहा पाहिजे होता म्हणून त्यांना चहा करून दिला. हळदी कुंकवाला जायचं तर गौरी बसलेले, त्यांचं हळदी कुंकू होतं आमच्या बिल्डिंगमध्येच नाही का मराठी त्यांनी बसवलेले, त्यांच्याकडे हळदी कुंकवाला गेलेले. तर इतकी सजावट केलेली होती ना, तर एकदम छान असं वाटलं. ते तिथून हळदी कुंकू घेतल्यानंतर ना परत दुसऱ्या त्यांच्या घरी गेलेलो, त्यांनी तर इतकं डेकोरेशन छान केलेलं आणि ते गौऱ्यांचं मुकुट बघितल्यानंतर ना असं वाटत होतं की सजीवच आहेत का काय, इतकं मन प्रसन्न होऊन गेलेलं त्यांना बघितल्यानंतर. छान असं डेकोरेशन केलेलं. त्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे काढून घेतले आणि मग नंतर हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू झालेला. तर मस्त असं हळदी कुंकू केलं आणि मंडळाच्या गणपतीची आरती करून मस्त असं पोरांचा इथं बेलूनचा एक गेम चालू होता. तर कसा वाटला minivlog, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.